स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढवणार आहे. काही ठिकाणी स्थानिक राजकीय परिस्थिती पाहून मैत्रीपूर्ण लढती होतील. तसंच निवडून येण्याची क्षमता असणाऱ्यांनाच उमेदवारी देण्यासाठी लवकरच सर्वेक्षण केलं जाईल, असं नामदार हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया 4 महिन्यात पूर्ण करा असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यामुळं सर्वच राजकीय पक्षात घडामोडी वाढल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शनिवारी Kolhapur आत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचे स्वतंत्र मेळावे झाले. अजित पवार गटाचा मेळावा राजारामपुरीतील एका मंगल कार्यालयात झाला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी नामदार हसन मुश्रीफ होते. निष्ठावंत कार्यकर्त्यांना निवडणुकीत उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा या मेळाव्यात व्यक्त झाली. जनतेचे प्रश्न सोडवले तरच पक्षाला यश मिळेल असं जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांनी सांगितलं. महापालिका निवडणुकीसाठी इच्छुकांची संख्या जास्त आहे. अशावेळी उमेदवारांचा जनसंपर्क आणि सामाजिक काम पाहून उमेदवारी दिली जाईल असं शहराध्यक्ष आदिल फरास यांनी स्पष्ट केलं. नामदार हसन मुश्रीफ यांनी येत्या निवडणुकीसाठी पक्षाचं धोरण स्पष्ट केलं. आगामी निवडणुका महायुती एकत्र लढवेल, मात्र काही ठिकाणी स्थानिक राजकीय परिस्थिती पाहून मैत्रीपूर्ण लढती होतील, पण निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवाराला संधी दिली जाईल, त्यासाठी सर्वेक्षण करू असं सांगितलं. मेळाव्याला हसीना फरास, कादंबरी कवाळे, महेश सावंत, सुनीता गाताडे, संभाजी देवणे, युवराज शेळके, महेंद्र चव्हाण, प्रकाश कुंभार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.